नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण व्हेज पुलाव बनवणार आहे. अगदी झटपट हे व्हेज पुलाव तयार होते बघा. अगदी सुट्टा सुट्टा भात होतं हे, अजिबात चिकट चिवट होत नाही. तुम्हाला वर दिसण्यावरूनच वाटत असेल कसा झाला आणि किती मस्त सुंदर झाला बघा. गॅसवर मी टोप ठेवलाय. दोन चमचे आपण तूप तेल घालून घेऊया. तेल गरम झालं का आपण जिरं घालणार अर्धा चमचा. दोन तेजपत्त्याची पानं घालायची आणि सर्व खडं मसाला घेतले तर दालचिनी, लवंग, मिरं, वेलची हिरवी घेतली, मोठी एक वेलची घेतली. आता एक मोठा कांदा मी चिरून उभा घेतला, ती घालूया पातळ. चांगलं तेलामध्ये परतून घेऊया आपण. एक हिरवी मिरची मी कट करून घातले, मधून काप केलाय. चार पाच कढीपत्त्याची पानं घातली ती. इथं मी सर्व भाज्या घेतल्या त्या. ढोबळी मिरची चिरून घेतले, फ्लावर घेतलाय, गाजर घेतले, वाटाणा घेतलाय, टमाटो, सर्व भाज्या आपण घालूया ह्याच्यामध्ये. स्वच्छ धुवून घेतलेल्या त्या. फ्लावर जरा गरम पाण्यामध्ये धुवून घ्यायचा, काही किडा अळी असेल निघून जाते. तर भाज्या घालून आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाव चमचा हळद घालूया, बिर्याणी मसाला घालूया एक अर्धा चमचा. आपण खडे मसाला पण घातलेत म्हणून कमी मसाला वापरायचा आहे. एक वाटी मी तांदूळ घेतलेत बघा, बासमती लांबता तांदूळ आहे. कोलम तांदूळाचा पण छान होतोय. तर तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले दोन पाण्यानं. तांदूळ तांदूळ पण आपण घालूया म्हणजे परतून निघतात मसाल्यामध्ये, ह्या भाज्यामध्ये. असा भात केला छान लागतो. संध्याकाळच्या जेवणाचा कंटाळा आला तर तुम्ही असा व्हेज पुलाव करून खाऊ शकताय थंडीच्या दिवसात गरमागरम. आता एक तांबे मी पाणी गरम करून घेतलं होतं ते घालूया. चवीपुरतं मीठ घालूया, मिक्स करून घेऊया. तळापासून आपण हलवून घेणार म्हणजे तांदूळ आपले चिटकून राहणार नाहीत. वरून कोथिंबीर घालूया, परत मिक्स करून घ्यायचं. आता एक उकळी काढूया आणि झाकण ठेवायचं. मधून अधून चेक करत राहायचं, भात टोपाला चिटकणार नाही. आता भात शिजलाय का बघूया आपण. थोडंसं पाणी आहे, तर बऱ्यापैकी शिजलं आहे आपला भात. एक मिनिटभर आपण ठेवूया जरा झाकण. एक मिनिटानं लगेच बघायचं, भाताचं खाली लागल. भात तर चांगला शिजलाय, मोकळा मोकळा झाला आहे आपला व्हेज पुलाव. तर डिशमध्ये काढून घेऊया आपण. बघा किती सुट्टा झालाय. तुम्ही पापड घेऊन लोणचं घेऊन खाऊ शकताय. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा किती मस्त झालाय, खूप सुंदर दिसतोय, दिसण्यावरूनच वाटत असेल तुम्हाला. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.